उपाय केला विवाह झाला या मालिकेतली आजची 63वी व्हिडिओ आहे, शॉर्ट व्हिडिओ आहे. आता याचं कारण काय आहे शॉर्ट व्हिडिओ बनवायचं? तर सर तुम्हाला विवाहाचा फोटो पाठवला आहे, पण तुम्ही फोटो यूट्यूब चॅनलला पोस्ट करू नका, फक्त तुमच्याकडे ठेवा अशी विनंती आहे. आता अशी विनंती केल्यावर काय करणार, शॉर्ट व्हिडिओज बनवायला पाहिजे. या व्हिडिओमध्ये कुठला उपाय केला, कुठल्या उपायाने हा विवाह झाला असं सांगायची सुद्धा अडचण निर्माण होते, एवढी ही व्हिडिओ शॉर्ट करावी लागते. काय नाही, हे उपाय या व्हिडिओतल्या मुलीला जे काय उपाय सांगितले ते आपल्या चॅनलवरती पब्लिश केलेले नाही आहेत आणि ते त्या जन्मकुंडलीला लागू होणारे उपाय आहेत. म्हणजे ते प्रत्येक जनरल उपाय नाहीत, रुक्मिणी स्वयंवर, अथर्वशीर्षासारखे काही विशिष्ट उपाय या मुलीला सांगितले होते, तिने हे केलं आणि तिचा विवाह झाला. अशा पद्धतीने आजपर्यंत 63 व्हिडिओ आपण प्रसिद्ध केले आहेत. तुमच्याही आयुष्यात विवाहाचा प्रॉब्लेम असेल तर मला कळवा. धन्यवाद.